नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आता आपण पाहणार आहात निसर्गाचा एक अद्भुत असा चमत्कार. मित्रांनो, आपण हे समोर केळीचं झाड पाहू शकता
ते
आणि याच केळीच्या झाडाला म्हणजे हे केळीचं खोड आहे जे तोडलेलं आहे आणि त्याला हा केळीचा घड लागलेला आहे.
केव्हा तोडलेलं ही? मार्गशीर्ष महिन्यात. त्या जवळ जवळ पाच महिने झाले ना. केळीचो घड काढलेलो होत.
कुडाळ तालुक्यामधील मोरे या गावातील काशीराम खुर्डे यांच्या परसातील या केळीच्या झाडाला हा केळीचा घड लागलेला आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, या केळीच्या झाडाला यापूर्वी एक केळीचा घड लागलेला होता जो मार्गशीर्ष महिन्यात तोडला होता. आणि पुन्हा या केळीच्या झाडाला जी खोड आहे शिल्लक त्याला हा पुन्हा नव्याने घड आलेला आहे आणि हा एक निसर्गाचा अद्भुत असा चमत्कारच म्हणावा लागेल. मित्रांनो, हा निसर्गाचा चमत्कार म्हणजे सध्या गावामध्ये एक चर्चेचा विषय बनलेला आहे आणि सर्व लोक आश्चर्य व्यक्त करीत आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.